यांचं दैवत झालेलं आहे आणि परळी या ठिकाणी दादांची विटंबना केली आहे. म्हणून आम्ही बीड जिल्हा वासियाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनोजदादा जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, अंजलीताई दामानी असतील, जे जे या अन्यायाच्या विरोधात लढा देत आहे यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी विटंबना केली. त्याच्यामुळं आम्ही या बीड या ठिकाणी तीर्थक्षेत्रावरती छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील यांच्यावर जी विटंबना केली आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी बीडवासियांनी सर्व धर्मीय सर्व सर्व समाजाने या ठिकाणी दुग्ध अभिषेक करण्याचे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. कुठल्याही समाजावर अन्याय जर झाला आणि त्या कुटुंबाला न्याय द्यायचा म्हणलं तर हे समोर आलेले लोकप्रतिनिधी यांचा आदर आपण त्या ठिकाणी समाजाने केला पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी दुग्ध अभिषेक या ठिकाणी केलेला आहे. संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृणपणे खून झालेला आहे आणि असा खून होताना अख्ख्या राज्याने बघितलं आहे, देशाने बघितलं आहे. ही निर्घृण हत्या कदापि हे कुठलंही शहर असन, कुठलाही जाती धर्माचे लोक सहन करणार नाही. ही हत्या कशी होती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेले आहे आणि त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी समाजासोबत राहायचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा केला होता की आम्हाला न्याय मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील गेले असता त्या ठिकाणी परळी या ठिकाणी मनोजदादावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही या ठिकाणी बीडवासियांनी मनोजदादाचा दुग्ध अभिषेक या ठिकाणी केला आहे. सुरेश अण्णा धस असतील यांनी देखील समाजासाठी बाजू लावून धरली, अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली, म्हणून त्यांच्यावर चिखलफेक करायची का? संदीप भैया क्षीरसागर असतील यांनी देखील त्या ठिकाणी आवाज उठवला, बजरंग बाप्पा सोनवणे असतील यांनी देखील त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आवाज उठवायचा प्रयत्न केला आणि अन्यायाविरुद्ध लढायचं नाही का असा देखील प्रश्न या ठिकाणी सर्वांना पडलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी दुग्ध अभिषेक केलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्यांचं दैवत झालेले आहेत हे देखील या ठिकाणी सांगतो.
ओके.